नमस्ते मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जुने पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी मराठी. फजिती. एक होते गाढव. त्याच्या पाठीवर होते मिठाचे ओझे. ते नदी ओलांडत होते. त्याचा घसरला पाय, ते पडले पाण्यात. त्याला लवकर उठता येईना. काही वेळाने ते उभे राहिले, पण गंमत झाली. त्याला ओझे हलके वाटले, कारण मीठ पाण्यात विरघळले होते. त्याला आनंद झाला. दुसऱ्या वेळेस काय झाले? मालकाने नेहमीसारखे गाढवाच्या पाठीवर ओझे लादले. ते घेऊन गाढव नदी ओलांडू लागले. त्याला मागचे आठवले. पाण्यात पडले की ओझे हलके होते, म्हणून गाढव मुद्दाम पाण्यात पडले आणि उठू लागले. पण काय झाले? ओझे जास्तच जड वाटू लागले. गाढवाच्या पाठीवर कापसाचे ओझे होते. पाण्यात भिजून ते अधिक जड झाले होते. गाढव कसे बसे उभे राहिले, पण जड ओझे घेऊन चालताना रडकुंडीला आले. अशी गाढवाची खूप फजिती झाली. धन्यवाद.